मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपच्या सेवनामुळे झालेल्या मृत्यूच्या अलीकडच्या घटनांमुळे महाराष्ट्र सरकारनं खबरदारीच्या उपाययोजना राबवायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात त्या विशिष्ट खोकल्याच्या सिरपचा पुरवठा झाल्याचा कोणताही अहवाल नाही, अशी माहिती एफ डी एच्या औषध विभागाचे सहआयुक्त गिरीश हुकरे यांनी माहिती दिली. गुजरात सरकारच्या नमुन्यांमध्ये रेडनेक्स फार्मास्युटिकल आणि शेप फार्माच्या उत्पादनांमध्ये डायथिलीन ग्लायकोलचे प्रमाण जास्त आढळल्याचं आढळून आलंय. पुण्यात एफ डी एनं रेडनेक्स फार्माचा तेरा लाख रुपयांचा साठा जप्त केला आहे, असं त्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त मानकांचं पालन सुनिश्चित करण्यासाठी स्थानिक उत्पादकांची तपासणी करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान छिंदवाडा पोलिसांनी कफ सिरप मृत्यू प्रकरणात श्रेशन फार्मा कंपनीचा मालक एस रंगनाथन याला काल रात्री चेन्नई इथं अटक केली.